मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव कुणाचे? दि.बा. पाटील साहेबांचे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचे? दि.बा. पाटील साहेबांचे.
लोकनेते दि.बा.पाटील साहेब सत्तावीस ग्राव प्रकल्प बाधित संघर्ष कृती समिती व सर्व पक्ष कृती समिती तसेच प्रकल्पग्रस्त सर्व सामाजिक संस्था व दिबाप्रेमी यांच्या वतीने चोवीस जून रोजी लोकनेते दि.बा.पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव मिळवण्यासाठी दिबा समर्थनार्थ कार आणि बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
जनतेचा जर मुख्याधिकाऱ्याकडे पोचल्यानंतर विलंब होत असेल किंवा त्याच्याकडे दुर्लक्षित होत असेल, किंबहुना त्या न्यायिक मिळण्यासंबंधी विलंब लागत असेल, तर जनतेच्या भावना लक्षात घेऊन आपण कार्यकृत राहिलं पाहिजे. परंतु आज असं आहे की काल परवाच आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो आहोत. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की मी प्रत्यक्ष या कामी लक्षात दे लक्ष देणार आहे. अर्थातच ते त्या का याच्यामध्ये केंद्रीय माजी मंत्री कपिलजी पाटील होते, त्या ठिकाणी गणेशजी नाईक साहेब होते, डॉक्टर संजीवजी नाईक होते, रामशेठ ठाकूर साहेब होते आणि कपिल पाटील साहेब देखील, कपिल पाटील साहेब होते, जगन्नाथ पाटील साहेब देखील होते. अशा महान लोकां नेत्यांच्या समक्ष राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलेलं आहे, आश्वासन दिले आणि यामुळे निश्चित ते आश्वासित राहतील असं मला विश्वास वाटतो. आता केंद्राकडे जर का विमानतळाच्या उड्डाणापूर्वी जर अधिसूचना निघाली नाही तर योग्य तो आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. आम्ही सरकारला सांगितले अधिसूचना काढा, बँगलोरला निघाली, हैदराबादला निघू शकली, मग आमच्याकडे का निघू शकत नाही? आणि म्हणून ती अधिसूचना लवकरात लवकर काढावी आणि त्या अधिसूचनेमध्ये लोकनेते दि.बा.पाटील ना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ घोषित करावा असं वाटतं.
लोकनेते दि.बा.पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ या नावासाठी आम्ही दोन हजार आठमध्ये जी भूमिका घेतली की आमची जी दहा गावं विस्थापित होणार होती ती दहा गावं आणि जमीन जर आमच्या या प्रकल्पासाठी आमची दहा गावं आणि जमीन आमची विस्थापित होत असेल, आम्ही आम्ही पूर्ण घरदारं आम्हाला सोडावी लागत असेल तर देशासाठी आम्ही हा त्याग करायला तयार आहोत.
परंतु फक्त आणि फक्त या विमानतळाला लोकनेते दि.बा.पाटील साहेब यांचं नाव द्यावं अशी आमची आग्रही भूमिका होती आणि ती भूमिका मी स्वतः दोन हजार आठमध्ये मांडली होती. त्यानंतर बराच कालावधी गेला. दोन हजार एकवीसमध्ये दि.बा.पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त आम्ही वहाळ येथे मी आणि आमचे मित्र राजेंद्र पाटील बराच समुदाय जमला होता हजारोच्या संख्येने, तिथं सुद्धा आम्ही ही भूमिका मांडली. कारण त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्यावं असा काहीतरी एक एकनाथ शिंदे साहेबांनी हे तयार केलं होतं, पण त्या भूमिकेला आमचा विरोध होता. आदरणीय बाळासाहेब ठाकरे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, परंतु या विमानतळाला जेव्हा प्रकल्पग्रस्तांनी सर्व जमीन दिली, घरं सोडली, तर या स्थानिक इथल्या लोकनेते दि.बा.पाटील साहेब जे खरोखर आंतरराष्ट्रीय दर्जाचे आहेत त्यांचं नाव द्यावं अशी आमची भूमिका आम्ही तिथे मांडली. आणि मांडत असताना लोक जनजागृती झाली, लोक आमच्या बाजूने आल्यानंतर त्यानंतरही कृती समिती तयार झाली. तर प्रत्येक वेळेला आम्ही सहकार्य केलं, प्रत्येक वेळेला आम्ही मागच्या वेळेला देता का जाता हा सुद्धा आम्ही एक हे ठेवून इथं कार्यक्रम घडवला. आजपर्यंत आम्हाला हे वाटतंय की बाबा लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचं नाव हे मिळेल, परंतु काही आता आमचे आमदार आहेत त्यांनी भूमिका मांडली की बाबा विमानतळ सुरू झाल्यानंतर ते नाव देण्यात येतं, तर त्यांना मी त्यांची चूक निदर्शनास आणून देतो की गोव्याचा जो विमानतळ आहे मप्पो विमानतळ, त्याचं नाव म्हणजे मनोहर पर्रीकर यांच्या नावाने, जे गोव्याचे मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, त्यांनी जेव्हा हा विमानतळ सुरू करण्यापूर्वी म्हणजे अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी येऊन त्यांनी हे नाव घोषित केलं की या विमानतळाचं नाव मनोहर पर्रीकर विमानतळ असेल, हे आंतरराष्ट्रीय विमानतळ. आणि ते विमानतळ हे जे आहे त्याची प्रत्यक्ष सुरुवात ही पाच जानेवारी दोन हजार तेवीसला इंडिगोच्या विमानाने सुरुवात झाली. तशाच प्रकारे आमची भूमिका आहे की तुम्ही नंतर कशाला द्यायचं आहे तर नाव आत्ताच द्या, आत्ताच जाहीर करा. तुम्ही सतरा एप्रिलला हे विमान सुरू कर करणार होते विमान, परंतु ते काही झालं नाही, काम पूर्ण झालं नाही. त्याच्यानंतर जूनची तारीख निघाली, त्याच्यानंतर आता काहीतरी ऑगस्ट ही तारीख बोलतात. विमानतळ जेव्हा केव्हा सुरू होत असेल तर ते विमानतळ सुरू होण्यापूर्वी या विमानतळाला नाव आमच्या लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचं द्यावं अशी आमची आग्रही भूमिका असेल.
आजचा दिवस म्हणजे आमचा एक सोन्याचा दिवस. स्वर्गीय दि.बा.पाटील साहेब यांच्या बारा स्मृती दिनानिमित्ताने आज वाशी ते एअरपोर्ट एअरपोर्ट ते आमच्या कालभैरव मंदिरापर्यंत बाईक आणि फोर व्हीलर गाड्यांची जी रॅली काढली, त्यात कमीत कमी आठशे ते आठशे पन्नास गाड्या आज या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. आणि खऱ्या अर्थानं या विमानतळाला स्वर्गीय दि.बा पाटील साहेबांचं नाव लागावं यासाठी एक इशारा म्हणून आजच्या दिवसामध्ये आम्ही बाईक रॅली आणि फोर व्हीलर गाडी यांची रॅली काढून त्यांना एक दिशा दाखवलेली आहे. आम्ही आगरी कोळी कराडी समाज म्हणजे शेती लावून आमची पोटं भरायची, पण या देशाचा विकास व्हावा या अनुषंगाने इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे यासाठी आमच्या जमिनी दिल्यात, आमची घरं दिलीत आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं स्वर्गीय दि.बा पाटील साहेबाई या भूमिपुत्रांसाठी न्याय हक्क मिळवून साडेबारा टक्के मिळवून दिले, साडेबावीस टक्के मिळवून दिले आणि त्यामध्ये पैसा सर्व जनतेला आमच्या शेतकऱ्यांना आलं आणि आम्हाला मोठ्या गाड्या घ्यायला मिळाल्यात, बंगले बांधायला मिळाल्यात. या खरा आशीर्वाद असेल तर स्वर्गीय दि.बा पाटील साहेबांचा. प्रथम इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये आमच्या जमिनी गेल्यात, आमची घरं गेलेत, तर नोकऱ्या या आम्हाला या प्रकल्पग्रस्तांनाच मिळाल्या पाहिजे. यासाठी आमची सत्तावीस सत्तावीस गाव कृती समिती व सर्वपक्षीय कृती समितीच्या माध्यमातून अनेक वेळा आम्ही मोर्चे काढले, आम्हाला इथे नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे. त्या संघ आज आम्ही जोमाने कामाला लागलेलो आहेत. आमच्या इथं भूमिपुत्र भूमिहीन झालेले आहेत, यांना इथे नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे. यासाठी आम्ही सदैव रस्त्यावर उतरणार आहोत, न नोकऱ्या आम्ही मिळवून घेणारच आहोत. करताना भारतीय जनता पार्टीने दुसरा उपक्रम राबवलेला आहे. उलवा नोडमध्ये दि.बा पाटील भूमिपुत्र हॉल इथे प्रशिक्षण देण्याचं काम त्यांचं तिकडे चाललं आहे. तिथे सुद्धा आमचा सत्तावीस गावच्या कमिटीच्या माध्यमातून आमची एक टीम तिथे बसलेली आहे. आमची जी मुलं ज्याही ज्याही फॉर्म भरलेले आहेत त्या मुलांचं फॉर्म भरण्याचं काम तिथे आम्ही केलेलं आहे.
खरं तर गेल्या अनेक वर्षानुवर्षे या ठिकाणचा भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त जो लोकनेते दि.बा पाटील साहेब यांच्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव लागण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून लढा देत आहेत आणि त्या अनुषंगानं आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धवसाहेब ठाकरे यांचं सरकार होतं, त्यांनी जाता जाता त्यांनीसुद्धा या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा पाटील साहेबांचं नाव या ठिकाणी लागावं यासाठी त्यांनी त्या पद्धतीचा नो नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्यानंतर सरकार बदललं, महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीच्या सरकारमध्ये सुद्धा दि.बा पाटील साहेबांच्या नावाचं प्रस्ताव राज्य शासनाने प्रस्ताव पास केलेला आहे आणि हा ठराव आता केंद्र सरकारकडे गेलेला आहे. आणि हा काय सरकार हे जे स प्रस्ताव तीन वर्षापासून गेल्यामुळं या ठिकाणचा भूमिपुत्र आज घाबरलेल्या स्थितीमध्ये आहे. कारण त्याचा असं आहे की कायदा असा बोलत नाही की विमानतळ सुरू झाल्यानंतर विमानतळाचं नाव दिलं पाहिजे. आपण जर देशाचा जर विचार केला इतर विमानतळांचा तर हैदराबाद असेल, अहमदाबाद असेल किंवा बंगळुरू असेल, हैदराबादचा हा जो शमशादाबाद एअरपोर्ट आहे, हा दोन हजार पाचमध्ये याचा नामकरण झालं राजीव गांधी यांच्या नावानं आणि हा दोन हजार आठमध्ये त्याचं उद्घाटन झालं. परंतु तीन वर्ष आधी त्या ठिकाणी अधिसूचना काढली, नाव जाहीर केलं. कायद्याने कुठल्याही प्रकारचं बंधन राहिलं नाही का अधिसूचना काढू नये म्हणून. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की वादच राहिला नाही कुठल्याच नावाचं. दि.बा. पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त विमानतळाला दुसरं नाव आहेच नाही, याचा वाद मिटलेला आहे. परंतु केंद्र सरकार या गोष्टीपासून का लांब जात आहे अजूनपर्यंत आम्हाला काय भूमिपुत्रांना समजलं नाही. गेल्या तीन वर्षापासून आम्ही या ठिकाणी भूमिपुत्र जो वाट पाहत आहे, भूमिपुत्रांचा अंत या केंद्र सरकारने पाहू नये. स्वर्गीय लोकनेते भूमिपुत्रांचे कैवारी दि.बा. पाटील साहेबांचं नाव या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात जर लवकरात लवकर लागलं गेलं तर इथला भूमिपुत्र जो आहे हा अधिक अधिक या ठिकाणी स्वस्त बसणार आहे. नाहीतर भविष्यामध्ये आम्हाला एक मोठ्या आंदोलनाची तयारी करावी लागेल. या ठिकाणी या ठिकाणी मी तुम्हाला आपल्या माध्यमातून सूचना देतो. धन्यवाद.